आणि ते इक्बाल मिर्चीचे साथीदार हे दाऊदचे हस्तक आहेत असे स्वतः प्रधानमंत्र्यांनी सांगितले आहे ना, praful patel, त्याच्यावर बोला. सगळे भ्रष्टाचारी ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले होते त्यांच्याबरोबर नरेंद्र मोदीचे फोटो नाहीत, चहापान करतायत, जेवणं करतायत. फडणवीस साहेब त्यांच्यावर बोला. आज ज्या यामिनी जाधव, यशवंत जाधव यांच्या भ्रष्टाचाराची कुंडली आपण मांडली होती, त्यांच्या प्रचाराला आपण आहात, त्यांचे अर्ज भरायला आपण आहात. अजित पवाराला आपण तुरुंगात टाकणार होता, चक्की पिसिंग, हा आज त्यांचं किसिंग करताय पिसिंगच्या ऐवजी. महाराष्ट्रामध्ये जशी narendra modi, amit shah यांच्या विरुद्ध एक लाट आहे, त्याच्यापेक्षा जास्त लाट जर कोणाच्या असेल कोणाच्या विरोधात तर ती Devendra Fadnavis यांचं ढोंग आणि भंपकपणाविरुद्ध आहे. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं सगळ्यात जास्त नुकसान Devendra Fadnavis यांच्यामुळेच होत आहे. लोक त्यांना हेट करतात, तिरस्कार करते राज्याची जनता, हे तुम्हाला चार जूनला कळेल. फोटो इक्बाल मिर्चीच्या एका साथीदाराबरोबर आहे वाराणसीला, आणि ते इक्बाल मिर्चीचे साथीदार हे दाऊदचे हस्तक आहेत असे स्वतः प्रधानमंत्र्यांनी सांगितले आहे ना, praful patel, त्याच्यावर बोला. सगळे भ्रष्टाचारी ज्यांना तुरुंगात टाकायला निघाले होते त्यांच्याबरोबर नरेंद्र मोदीचे फोटो नाहीत, चहापान करतायत, जेवणं करतायत. फडणवीस साहेब त्यांच्यावर बोला. आज ज्या यामिनी जाधव, यशवंत जाधव यांच्या भ्रष्टाचाराची कुंडली आपण मांडली होती, त्यांच्या प्रचाराला आपण आहात, त्यांचे अर्ज भरायला आपण आहात. अजित पवाराला आपण तुरुंगात टाकणार होता, चक्की पिसिंग, हा आज त्यांचं किसिंग करताय पिसिंगच्या ऐवजी, त्याच्यावर बोला. तुमचे कोणाबरोबर फोटो आहे ते यापूर्वी आलेले आहेत. आपल्या बंगल्यावरती कोणाचा वावर असतो आणि कोण कोण होतं त्याच्यात मला पडायचं नाही. आपल्या आणि आपल्या कुटुंबाचे फोटो कोणाबरोबर असतात, फोटो येतात, लोक येतात गर्दीमध्ये, फोटो काढतात. आपण सार्वजनिक जीवनामध्ये आहोत हे ते विसरलेले दिसतात. महाराष्ट्रामध्ये जशी narendra modi, amit shah यांच्या विरुद्ध एक लाट आहे, त्याच्यापेक्षा जास्त लाट जर कोणाच्या असेल कोणाच्या विरोधात तर ती Devendra Fadnavis यांचं ढोंग आणि भंपकपणाविरुद्ध आहे. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं सगळ्यात जास्त नुकसान Devendra Fadnavis यांच्यामुळेच होत आहे. लोक त्यांना हेट करतात, तिरस्कार करते राज्याची जनता, हे तुम्हाला चार जूनला कळेल.
Sir, Amit amit shah जी ने कहा है कि जिन्होंने आर्टिकल तीन सौ सत्तर के ऊपर सवाल खड़े किए, जिन्होंने राम मंदिर के ऊपर सवाल खड़े किए, वो चालीस परसेंट से ज्यादा सीट नहीं ला पाएंगे.
sir, भगव्या ध्वजाचा फडकवणाऱ्यांना उद्धव ठाकरेंना असे बावनकुळे बोलले.
amit shah जी को बोलने दो, इस देश में किसी ने भी आर्टिकल तीन सौ सेवेंटी के ऊपर सवाल नहीं खड़ा किया है. ये सवाल खुद आप खड़ा कर रहे हैं. गौतम अडानी को कश्मीर की ज़मीन आप बेच रहे हो और तीन सौ सेवेंटी देश के लिए नहीं निकाला है आपने, सिर्फ गौतम अडानी को वहाँ की प्राइम लैंड, प्राइम लोकेशन बेचने के लिए आपने तीन सौ सेवेंटी निकाला निकालने की कोशिश की है और पूरा फायदा तीन सौ सेवेंटी निकालने का वहाँ की जनता को या देश को नहीं है, तो गौतम अडानी bjp का सबसे बड़ा फाइनेंसर उनको हो रहा है. amit shah जी, उसके ऊपर जवाब दीजिए.
सर, इसी को लेकर एक सवाल ये है कि amit shah ने कहा कि अगर हमें कॉन्स्टिट्यूशन बदलना होता तो हम दस साल में बदल सकते थे, लेकिन हमने बहुमत का कभी दुरुपयोग नहीं किया या घमंड नहीं किया।
बहुमत का सबसे बड़ा दुरुपयोग इस देश में किसी ने किया होगा तो भारतीय जनता पार्टी ने किया है. बहुमत, जिसे हम पाशवी बहुमत बोलते हैं, राक्षसी बहुमत बोलते हैं, जनता ने आपको दिया था, उसका सबसे बड़ा दुरुपयोग amit shah जी और narendra modi जी ने किया है और अपने स्वार्थ के लिए किया है, देश के लिए नहीं किया है. चलो.
सर, बाळा.